बहुभाषिकांचे, बहुधर्मीयांचे शहर म्हणून सोलापूरकडे पाहिले जाते. सोलापूर शहरातील प्रमुख व निर्णायक मानल्या जाणाऱ्या मुस्लिम समाजाची वोट बँक महापालिकेच्या निवडणुकीत काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महापालिकेच्या जवळपास 25 जागांवर मुस्लिम समाजाची मते निर्णायक मानली जातात. सोलापुरातील मुस्लिम बहुल भागात MIM व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात मोठी चुरस दिसण्याची शक्यता आहे. सोलापुरातील प्रभाग क्रमांक 14, 17, 20 व 21 या ठिकाणी मुस्लिम मतांची संख्या सर्वाधिक आहे. विजापूर वेस, नई जिंदगी, शास्त्रीनगर, मौलाली चौक असा हा साधारणतः भाग असून या भागात मुस्लिम मतांची संख्या प्रथम क्रमांकावर आहे. त्यामुळे या ठिकाणी जवळपास सर्वच प्रमुख पक्ष मुस्लिम उमेदवाराला मैदानात उतरवितात. याशिवाय प्रभाग 8, 11 व 13 या ठिकाणीही मुस्लिम समाजाची मते दुसऱ्या क्रमांकावर असून विजयासाठी ही मते निर्णायक मानली जातात. 2012च्या महापालिका निवडणुकीपूर्वी या संपूर्ण भागावर काँग्रेसचे वर्चस्व होते. त्यामुळे महापालिकेत काँग्रेसची सत्ता डोळे झाकून येत होती. सोलापूर शहराच्या राजकारणात 2014च्या विधानसभा निवडणुकीतून MIMचा प्रवेश झाला. MIMने विधानसभेच्या पहिल्याच निवडणुकीत 37,138 मते घेतली. त्यानंतर 2017च्या महापालिका निवडणुकीत MIMचे 9 नगरसेवक विजयी झाले होते. सोलापूरच्या राजकारणात MIM आल्यापासून त्याचा थेट परिणाम काँग्रेसवर होताना दिसत आहे. महापालिका निवडणुकीत MIM factor किती चालणार यावर या भागाचा निकाल अवलंबून असेल. MIMच्या माजी नगरसेवकांना आता राष्ट्रवादी काँग्रेसने सोबत घेतले आहे. महापालिकेच्या निवडणुकीत MIMचे मतदार विरुद्ध MIMचे माजी नगरसेवक असाच राजकीय सामना दिसण्याची दाट शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडणूक रणनीतीची जबाबदारी विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, शहराध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्यावर असणार आहे. MIMकडून महापालिका निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्यावर असणार आहे. विधानसभा निवडणुकीत MIMला मिळालेल्या 61,000 मतांमुळे कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास वाढला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत स्वबळावर लढण्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसने केल्याने त्याचा मोठा परिणाम काँग्रेसवर झाल्याचे मानले जात आहे. भाजपकडून उमेदवारी न मिळालेल्या उमेदवारांना सत्तेतील पक्ष म्हणून राष्ट्रवादीचा पर्याय मोकळा झाला आहे. सेक्युलर विचार जपायचा आहे आणि विकास कामांसाठी सत्ताही हवी आहे, अशा कार्यकर्त्यांना भाजप शिवसेनेपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस हा चांगला पर्याय मानला जात आहे. भाजपचा विरोधक म्हणून सोलापूरच्या राजकारणात असलेली पॉलिटिकल स्पेस आता राष्ट्रवादी घेताना दिसत आहे. विरोधक म्हणूनही काँग्रेसची जागा धोक्यात येण्याची शक्यता आहे.